लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील मतदानासाठी उमेदवारी अर्ज दाखल करायला सुरुवात झाली आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी फक्त काही दिवस उरलेत, तरी सुद्धा महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही पक्षात जागा वाटपाचा तिढा कायम आहे. या जागा वाटपाच्या तिढ्यामुळे अमरावतीमधून महायुतीकडून नेमकं कोण असा प्रश्न विचारला जातोय आणि याबाबत संभ्रमाचं वातावरण आहे. नवनीत राणा या अमरावती लोकसभा मतदारसंघाच्या विद्यमान खासदार आहेत. 2019ला नरेंद्र मोदी यांच्या लाटेत देखील नवनीत राणा या अपक्ष म्हणून खासदार झाल्या. राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर काँग्रेसच्या जीवावर नवनीत राणा 2019ला खासदार झाल्या असं सांगितलं जातं. पण एकदा निवडून आल्यानंतर 2019 ते 2024 या काळात नवनीत राणांनी संसदेत भाजपची पाठराखण केल्याचं पाहायला मिळालं आणि भाजपचाच खासदार असल्यासारखं त्या वावरत होत्या. आता 2024 मध्ये लोकसभा निवडणुका लागताच अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये जागा वाटपावरून जोरदार रस्सीखेच सुरू आहे. शिवसेनेचे शिंदे गटाचे आनंदराव अडसूळ यांनी या जागेवर दावा केलाय, तर दुसरीकडे राणा त्यांचा हक्क सोडायला तयार नाहीत. पण याच राजकारणामध्ये नवनीत राणांसमोर एक नवीन अडचण उभी आली आहे. या अडचणीमुळे नवनीत राणा यांचं तिकीट कापलं जाऊ शकतं. नवनीत राणा समोर उभे असलेली अडचण काय आणि जर नवनीत राणांना तिकीट नाही मिळालं तर भाजप मतदारसंघावर दावा करणार का? आणि जर भाजपानं राणांशिवाय अमरावती लोकसभा मतदारसंघावर दावा केला तर भाजपचा उमेदवार कोण असणार आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात पुढच्या काही मिनिटांमध्ये. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. आता अमरावतीचं नेमकं काय होणार आहे तर बघा, महाराष्ट्रात भाजप किती जागेवर लढणार आणि मित्र पक्षांना किती जागा देणार याकडे सगळ्यांच्याच नजरा लागल्यात. अशातच गेल्या कित्येक दिवसांपासून प्रचंड चर्चेत असणारी अमरावती लोकसभेची जागा ही भाजप घटक पक्ष म्हणून नवनीत राणा यांच्या युवा स्वाभिमानी पक्षासाठी सोडणार का, की ते नवनीत राणा या भाजपमध्ये प्रवेश करणार आणि भाजपच्याच कमळावर अमरावती लढवणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं. याच घडामोडीच्या पार्श्वभूमीवर आमदार रवी राणा यांना देवेंद्र फडणवीस यांनी दिल्लीला बोलवून घेतलं आणि त्यांच्यामध्ये बैठक झाली. या बैठकीनंतर राणा यांनी भाजपमध्ये जाऊन निवडणूक लढवतील अशी माहिती मिळाली होती. पण आता या बातमीमध्ये ट्विस्ट आलाय. नवनीत राणा यांची उमेदवारी धोक्यात आल्याची चिन्ह आहेत. नवनीत राणा यांच्या जात प्रमाणपत्र हे वादाच्या भोवऱ्यात अडकले. या जात प्रमाणपत्रावरून नवनीत राणा यांची केस ही कोर्टात सुरू आहे. कोर्टाकडून या जात प्रमाणपत्राच्या वादाचा निकाल लागणार आहे. 1 एप्रिल 2024 ला नवनीत राणा यांच्या जात प्रमाणपत्रावरती निकाल येण्याची शक्यता आहे. हा निकाल आल्यानंतरच नवनीत राणा यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडण्याची शक्यता आहे. आता हा जात प्रमाणपत्राचा गोंधळ नेमका काय आहे? अमरावती लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी नवनीत राणा यांनी बनावट कागदपत्रांच्या आधारे अनुसूचित जातीचा दाखला मुंबई उपनगर उपजिल्हाधिकाऱ्यांकडून मिळवला असल्याचा आरोप करीत शिवसेनेचे माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी 2017 मध्ये मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. या याचिकेवर सुनावणी करताना मुंबई उच्च न्यायालयाने नवनीत राणा यांचं जात प्रमाणपत्र जून 2021 मध्ये रद्द केलं होतं. नवनीत राणा यांनी 2013 मध्ये हे जात प्रमाणपत्र मिळवलं होतं. हे प्रमाणपत्र आणि हे वैधता प्रमाणपत्र हे दोन्ही न्यायालयाने रद्द केलं आणि न्यायालयाने त्यांना 2 लाख रुपयांचा दंड ठोठावला होता. उच्च न्यायालयाच्या या निर्णयाला आव्हान देणारी याचिका नवनीत राणा यांनी सर्वोच्च न्यायालयात दाखल केली. राणा यांचं जात प्रमाणपत्र रद्द करण्याच्या उच्च न्यायालयाच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वी स्थगिती दिली होती. या प्रकरणी न्यायालयात सुनावणी झाली आणि त्यावर लवकरच निकाल येणं अपेक्षित आहे. पण याशिवाय भाजपचा प्लॅन बी काय असणार आहे? जर कोर्टाचा निकाल हा नवनीत राणा यांच्या विरोधात गेला तर भाजपला इथून नवनीत राणा यांच्याऐवजी दुसरा उमेदवार द्यावा लागणार आहे आणि यासाठीच भाजपाची शोध मोहीम जोरात सुरू आहे. अमरावतीच्याच कल्पना सरोज यांच्या नावाचा विचार सुरू असल्याची माहिती आहे. याशिवाय दिवंगत रिपब्लिकन नेते रासू गवई यांच्या कन्या कीर्ती गवई यांचं नाव भाजपकडून चर्चेत आहे. त्यामुळे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय ते एप्रिलच्या कोर्टाच्या निकालाकडे. तरी या सगळ्यावर तुम्हाला काय वाटतं की नवनीत राणा यांची उमेदवारी रद्द होऊ शकते का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.